नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला केळीच्या पानाचे महत्त्व सांगणार आहे. मी एक केळीच्या पानावर छान असे सुंदर असं जेवण वाढलेलं आहे. पूर्वी राजे महाराजांच्या काळामध्ये चांदीच्या ताटात जेवलं जायचं, परंतु अशी एक म्हण म्हटली जाते, केळीचे पान त्याला जेवणाचा मान. आपल्या भारत देशामध्ये पानांचे खूप सारे महत्त्व आहे. नागेलीचे पान, पेरूचे पान, त्यानंतर आंब्याचे पान, अशा बऱ्याचशा आपट्याचं पान, प्रत्येक पानाला आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तर केळीचे पान हे पूजेला किंवा आपण जेवणाला घेतो तर त्याला जेवणाचा मान असतो. मोठ्या मोठ्या कार्यात, लग्नविधी कार्यामध्ये केळीच्या पानावरच पंक्ती बसल्या जातात किंवा पंक्तीमध्ये पानांवर ताटांचा उपयोग म्हणून केळीचं पान केलं जातं. परंतु त्याचे आयुर्वेदिक महत्त्व काय आहे हे जाणून घ्या. तर अन्नाला हलकीशी चव केळीच्या पानाची येते. गरम गरम यावर वाढल्यामुळे हे पान ज्या ठिकाणी गरम आपण वाढलेलं असतं त्या ठिकाणी ते काळं होतं आणि अन्नाला ती गरम चव आल्यामुळे अन्न आपले केळीच्या पानावर अगदी चविष्ट होते. परंतु आता आधुनिक काळामध्ये केळीचं पान आपल्याला सहसा दिसत नाही. आपण डिस्पोजल कागदी ताटं वापरतो किंवा आपण थर्माकॉलची वापरतो किंवा प्लास्टिकचं रूपांतर आलं आहे. परंतु पृथ्वीसाठी आणि आपल्या जमिनीसाठी प्लास्टिक आणि हे खूप हानिकारक आहे, आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. प्लास्टिकवर जेवल्याने आपल्याला कॅन्सरचा धोका निर्माण होतो. तर आपण तसं न करता आपण जेवढ्या शक्यतो आपण केळीचं पान वापरता येईल हे याचा उपयोग केला पाहिजे. मी अगोदरही एक व्हिडिओ टाकलेला आहे की पळसाच्या पानांवर आधी पत्रावळी तयार केल्या जायच्या, तर पळसाच्या पानाचंही तसंच महत्त्व आहे. परंतु शक्यतो आता पळसाची पानं आपल्याला कुठे दिसत नाही, मिळत नाही, तर आपण केळीच्या पानावर त्याचा उपयोग करू शकतो. तर केळीच्या पानावर जेवल्याने सगळ्यात महत्त्वाचं शरीराला खूप चांगले फायदे होतात. त्यातला पहिला फायदा म्हणजे पचनक्रिया सुधारते आपली. केळीच्या पानांमध्ये पॉलिफेनॉल नावाचा एक घटक असतो. पुन्हा एकदा ऐका, पॉलिफेनॉल नावाचा एक घटक असतो जो शरीरासाठी खूप आवश्यक असतो आपल्या. तर केळीच्या पानात नैसर्गिक अँटीमायक्रोबियल नावाचा गुणधर्म एक असतो ज्यामुळे आपण निरोगी राहतो. तर या गुणधर्मामुळे या पानावर आपण जे गरम गरम जेवण सांगतो, जर गरम आपण भात टाकला किंवा गरम भाजी टाकली तर गरम पोळी ठेवली तर तेवढा भाग काळा होतो. तर या गुणधर्मामुळे तो जो गुणधर्म असतो तो आपल्या अन्नामध्ये उतरतो आणि ते अन्न आपण खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप चांगला फायदा होतो. तर हे जे नैसर्गिक अँटीमायक्रोबियल नावाचा गुणधर्म असतो तो गरम खाल्ल्यामुळे तो अन्नामध्ये मिसळतो आणि आपल्या शरीरात जातो. त्यानंतर पूर्वी राजे महाराजांच्या काळात चांदीच्या ताटात जेवण केलं जायचं. नंतर हळूहळू चांदी आणि सोनं कमी झालं, त्यामुळे आपण केळीच्या पानावर जेवायला लागलो आणि आयुर्वेदामध्ये केळीच्या पानाला खूप चांगले महत्त्व आहे. तर आपण जर 15 दिवस केळीच्या पानावर आणि 15 दिवस चांदीच्या ताटामध्ये जर जेवलो तर आयुर्वेदात असं म्हटलं आहे की आपल्याला कोणताही आजार होत नाही. गरम गरम जेवायचं आहे फक्त चांदीच्या ताटामध्ये. चांदीचे ताट शक्य असल्यास बनवा, नाहीतर आपण केळीचं पान हे आपल्याला अगदी सोपं आहे. केळीच्या पानाचे खूप चांगले महत्त्व आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये.